maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पुण्याच्या घोडेगाव येथील निवासी आदिवासी इंग्रजी माध्यम आश्रमशाळेतील विद्यार्थिनींना नाश्त्यात दिल्या जाणाऱ्या टेट्रा पॅकिंग दुधात जिवंत आळ्या आढळून आल्याचा आरोप केला जातोय. मुळात प्रकल्प अधिकाऱ्यांनीही याची कबुली दिली आहे. घोडेगाव येथील इंग्रजी माध्यम आदिवासी निवासी आश्रमशाळांमधील विद्यार्थिनींना रोज पिण्यासाठी पॅकिंगमधील दूध दिलं जातं, मात्र त्याच दुधात आळ्या आढळून आल्याने संताप व्यक्त केला गेलाय. मागच्या दीड महिन्यापूर्वी आदिवासी विद्यार्थिनींच्या जेवणातही आळ्या आढळून आल्या होत्या. त्यानंतर आता पॅकिंगमध्ये दिलं जाणाऱ्या दुधात आळ्या आढळून आलेल्या आहेत. आदिवासी विद्यार्थिनींच्या जीवाशी खेळ सुरू असून हा खेळ कोण खेळतंय, संतप्त सवाल आता विचारला जातोय. बिरसा ब्रिगेडने या अनुषंगाने आरोप करत प्रश्न उपस्थित केलेत. प्रकल्प अधिकाऱ्यांनी समक्ष पाहणी केली असता आळ्या आढळल्याची कबुली त्यांनी दिली आहे. या टेट्रापॅक दुधाचे सॅम्पल आता आदिवासी विभाग आणि पुणे फूड अँड ड्रग्ज विभागाकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले.
नमस्कार, मी संदीप पाटील, प्रकल्प अधिकारी, आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव. आज आमच्या अधीनस्थ असलेल्या घोडेगाव इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दुधाच्या टेट्रा पॅकमध्ये आळ्या सापडल्याचं एक समोर आलं. तर आम्ही त्या तेथील मुख्याध्यापक नायकडे म्हणून आहेत, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आणि आम्ही मी प्रत्यक्ष गेलो होतो तिथे. तर ते एक तारखेला काहीतरी उंदरांनी थोडे बॉक्स कुरतडलेले होते, त्यावेळेला सापडल्या त्या आळ्या त्या ह्याच्यामध्ये सापडल्यामुळे त्यांनी दुधाचा विद्यार्थ्यांना दूध वगैरे देण्याचं एक तारखेपासूनच बंद केलेलं होतं. आणि परत आज ही घटना बिरसा ब्रिगेडचे एक प्रवीण पारदी आणि त्यांचे सहकारी आणि मुख्याध्यापक आणि मीही समक्ष होतो. त्यावेळेला ती जुनी पाकिटं बघितली तर त्यामध्ये आळ्या होत्या. तसंच नवीन पॅकेटमधले सुद्धा काही एका पॅकेट त्याच्यातलं ओपन करून बघितलं तर त्याच्यामध्ये लहान आळ्या असल्याचे दिसून आले. यानंतर आम्ही मुख्याध्यापकांच्याकडनं चौकशी तिथला अहवाल घेतला आणि आता आम्ही ते आमचं वरिष्ठ कार्यालय जे आहे नाशिक आणि ठाण्याचं तिकडे आम्ही पाठवतो आहे. तसंच तिथले जे सॅम्पल तसेच तीन ते चार शाळे ज्या शाळा ज्या आहेत आमच्या त्यांचे सॅम्पल आम्ही फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंट आहे पुण्याचं त्यांच्याकडे आम्ही पाठवणार आहोत आणि त्यांचा रिपोर्ट आल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल.
नमस्कार, मी Sameer Gare, S F I Pune जिल्ह्याचा जॉईंट सेक्रेटरी म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये काम करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नुकतीच एक पंधरा दिवसापूर्वी जे मध्यवर्ती सेंट्रल सेंट्रल किचन जे घोडेगावमध्ये आहे आणि त्या घोडेगावच्या सेंट्रल किचनमधून जवळपास ह्या खेड, आंबेगाव, जुन्नर भागातल्या आश्रम शाळांना जेवण दिलं जातं. पंधरा दिवसापूर्वी हीच घटना घडली की मु- मुलांच्या जेवणामध्ये गोहे आश्रम शाळेच्या ठिकाणी आळ्या आढळून आल्या. त्यानंतर पुन्हा आठ दिवसांनी जी अजनन सोनावले सोनावळे आश्रमशाळा आहे तिथंसुद्धा जो मुलांना नाश्ता खाकरा दिला जातो त्या खाकऱ्यामध्ये आळ्या आढळून आल्या. हे प्रकार वारंवार घडत असतानाच पुन्हा एकदा ह्या आदिवासी इंग्रजी माध्यमाच्या आश्रमशाळेमध्ये हे जे गोवर्धन कंपनीच्या मार्फत एका ठेकेदाराच्या मार्फत हे जे गोवर्धन कंपनीचं टेट्रा पॅक जे दोनशे एम एलचं पुरवलं जातं ह्या टेट्रा पॅकमध्ये दुधाच्या आळ्या आढळून आलेली घटना ह्या आज घडलेली आहे आणि खूप गांभीर्याची गोष्ट आहे. जसं सेंट्रल किचनचं जेवण पुरवलं जातं त्याच ती जशी निकृष्ट पद्धत आदिवासी मुलांच्या जीवनाशी खेळ करण्यासाठी चालवली गेली आहे, तसंच पुन्हा एकदा हे गोवर्धन कंपनीचं एक दूध जे ठेकेदारांच्या मार्फत आश्रमशाळेमध्ये पुरवलं जातं ते सुद्धा इतकं निकृष्ट दर्जाचं पुरवलं जातं आहे की मुलांशी हे आदिवासी विकास विभाग आणि संबंधित ठेकेदार, संबंधित यंत्रणा हे आदिवासी मुलांच्या जीवनाशी एक खेळ करू पाहते असा आमचा गंभीर आरोप आहे. आणि आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की येत्या सात तारखेला आम्ही प्रकल्प कार्यालय घोडेगाव या ठिकाणी बेबंद धरणे आंदोलन सुरू करतोय. आदिवासी मुलांना वसतिगृहामध्ये जो मागेल त्याला वसतिगृहात प्रवेश मिळावा, वसतिगृहाच्या जागा वाढून मिळाव्यात, सेंट्रल किचन पद्धती बंद व्हावी आणि अशा ज्या काही घटना वारंवार घडतात या आश्रमशाळांमध्ये वसतिगृहांमध्ये जे विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ करणार आहेत ह्या सगळ्या घटनांना वाचा वाचा फोडण्यासाठी येत्या सात तारखेला आपण सगळ्यांनी आम्ही सगळ्या आदिवासी बांधवांना आणि जागरूक नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण सगळ्यांनी सात तारखेला या आंदोलनाचा भाग व्हावा आणि या बेबंद बेमुदत धरणे आंदोलनामध्ये आपण आपला पाठिंबा द्यावा एवढीच आम्ही विनंती करतो आणि सगळ्यांना सामील होण्याचं आवाहन करतो. धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.